आपल्या आळंदीमध्ये बघू शकता किती भाविक आले दर्शनासाठी, लांबून येत असतात मित्रांनो दर्शनासाठी भाविक. आणि बघू शकता आपल्या संपूर्ण भारतातून नाही महाराष्ट्रातून संपूर्ण असे भाविक दर्शनाला येत असतात आपल्या आळंदीमध्ये मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडनं कार्तिकी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो आपण आलो आहे आळंदीमध्ये दर्शनासाठी. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे भाविक आले आहे, पूर्ण महाराष्ट्रातून आले आहेत परत आपल्या ज्ञानेश्वर माऊलीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. जय रामकृष्ण हरी. दर्शनासाठी मित्रांनो यावर्षी पण आलो आहे कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने दर्शन घेण्यासाठी आपलं ज्ञानेश्वर माऊलीचं. तर दरवर्षी आपण आळंदी येत असतो. बघू शकता आपल्या पाठीमागं बाबा आहेत आणि त्याचे ते चालू आहे वाजवणं. तर त्यांना काय म्हणतात ते पण मी विसरलो आहे इथं राहून. तर तुम्ही पण दर्शनाला या आळंदीमध्ये आणि दर्शनाचा आनंद घ्या मित्रांनो, लाभ घ्या. तर परत इथं इंद्रायणी नदीवर स्नान चालू आहे मित्रांनो आपल्या इंद्रायणी नदीत. आणि इंद्रायणी नदी मित्रांनो स्वच्छ करायला पाहिजेत. बघू शकता पाठीमागं किती गर्दी आहे मित्रांनो, फुल गर्दी मित्रांनो. जिकडे बघा तिकडे भाविकच आहे संपूर्ण, एकदम एकदम मोठी परिस्थिती मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता इंद्रायणी नदीवर मित्रांनो स्नान चालू आहे इंद्रायणी नदीमध्ये. जे भाविक येत असतात पूर्ण महाराष्ट्रातून दर्शनासाठी आणि ते इथून स्नान करून जातात इंद्रायणी नदीमधनं. कारण जसे पंढरपूरमध्ये चंद्रभागा आहे तसे आपल्या आळंदीमध्ये इंद्रायणी नदी आहे. आणि आळंदीमध्ये जर इंद्रायणी नदीत आले तर मित्रांनो स्नान करतात इथं भाविक. आपल्या महाराष्ट्रातून संपूर्ण असे भाविक येतात. बघू शकता कशा प्रकारे एकदम फुल गर्दी मित्रांनो, जिकडे बघा तिकडे फुल गर्दीच आहे. आणि हा दोन ब्रिज आहेत मित्रांनो, या दोन्ही ब्रिजच्या वरून तुम्ही डायरेक्ट मंदिरात जाऊ शकता. आणि बघू शकता इथं पोलीस बंदोबस्त आहे मित्रांनो चांगल्या प्रकारे, जेणेकरून काही नाही झालं त्यासाठी आपले पोलीस बांधव पण आहेत. आणि पूर्ण असे भाविक आहेत मित्रांनो दर्शनासाठी. बघू शकता दोन्ही साईडनं पोलीस बंदोबस्त आहे मित्रांनो, पूर्ण कडक बंदोबस्त आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे चालू आहे इथं स्नान चालू आहे. आणि दोन्ही साईडनं असे रेलिंग लावली मित्रांनो चेंडूची, म्हणजे त्याच्या आतमध्ये जाऊ नका त्यासाठी हे अशी रेलिंग लावली आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं संपूर्ण भाविक आले दर्शनासाठी. तर आपण दरवर्षी येत असतो मित्रांनो आळंदीमध्ये दर्शनाला कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने. बघू शकता तुम्ही किती लोक आहेत मित्रांनो, प्रचंड भरपूर गर्दी मित्रांनो. आणि त्या ब्रिजून तर रांग लागली दर्शनासाठी. रांग मित्रांनो भरपूर आहे मंदिरात जाण्यासाठी दर्शनासाठी, भरपूर म्हणजे एकदम मोठी रांग लागली. बघू शकता पाठीमागे केवढी मोठी रांग आहे आणि तिथून रांग लागून पूर्ण मंदिरात जाण्यासाठी दर्शन घेऊ शकता तुम्ही परत माऊलीचं. आणि रांग एकदम संपूर्ण कमसे कम 2-3 किलोमीटर रांग आहे मित्रांनो, बघू शकता पाठीमागे. तर आपण दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण आळंदीमध्ये दुकानं दाखवणार आहे, कुठं जास्त गर्दी आहे काय ते संपूर्ण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे एकदम फुल गर्दी आहे मित्रांनो आळंदीमध्ये.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातून मित्रांनो आपले भाविक आले दर्शनासाठी. त्या ब्रिजवरून असं रांगेनं जाऊ शकता आणि दर्शन करू शकता मित्रांनो. भरपूर अशी मोठी गर्दी आहे कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं. बघू शकता की तर संपूर्ण जिकडे बघा तिकडे भाविकच आहेत मित्रांनो दर्शन घेण्यासाठी आणि परत इंद्रायणी नदीवर स्नान करण्यासाठी संपूर्ण भाविक आले मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गर्दी आहे मित्रांनो, फुल गर्दी मित्रांनो. बघू शकता कशा प्रकारे फुल गर्दी आहे आणि ही रांग लागली आहे दर्शनासाठी, एकदम मोठी रांग लागली. बघू शकता तुम्ही कशी रांग आहे त्या मोठी मित्रांनो. आणि माऊलीच्या मंदिरात जाण्यास कमसे कम 2-3 तास लागतील मित्रांनो दर्शन घेण्यासाठी. रामकृष्ण हरी माऊली, आपण आले आळंदीमध्ये. तर आपल्यासोबत बाबा आहेत, तर थोडंफार काही बोलणार आहेत आपल्या आळंदीमध्ये विषयी आणि दर्शनाला प्रत्येक वेळेस येत असतात. तर बोला बाबा.
तर आपण पहिल्यापासून महिन्याची वारी करीत आहे, 3 दिवसाची एकादश करत आहे आणि पायी वारी चालू आहे. तुकाराम महाराज संघ 5 वर्ष चाललो, माऊली संघ 2 वर्ष चाललो आहे. आता सोपान काका संघ गावची 16 म्हणजे दिंडी आहे. आणि या महिन्याच्या वारीमध्ये जो आनंद मिळतो तो आनंद जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात मिळू शकत नाही. आणि हा सोहळा पाहण्यासाठी बाहेरच्या देशातून लोक येत असतात. लोकांची गर्दी पाहून लोकच थक्क होतात आणि स्वच्छता टापटीप या बाबतीत थोडंसं जरी आळंदी मागं असेल तर पण जे जगाच्या नकाशा आळंदीची जी ओळख झाली ती ओळख अजूनही अस्मरणीय राहणार आहे. आणि त्या अस्मरणीय ओळखीची आज पावती म्हणजे आज आळंदी भरलेली आळंदी दिसते. पाऊल जिथं जावं तिथं पाऊल टाकून पाय टाकायला सुद्धा जागा नाही, अशी आळंदी पूर्ण भरलेली आहे. आणि महिन्याच्या वारीला जी गर्दी असते ती वार्षिक वारीला दिसून येते. महिन्याची वारीसुद्धा याच प्रमाणात असते, थोडी कमी राहते परंतु चांगली राहते. प्रशासनाने बी चांगली सुविधा केलेली आहे आणि प्रशासन सेवा करत असताना इथं पोलीस खातं असेल, आरोग्य खातं असेल आणि इतर काही सार्वजनिक संस्था असतील, स्वयंसेवी संस्था असतील, यांचंही फार मोठं योगदान आहे. आणि या वारीसाठी येणाऱ्या प्रत्येक लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून PMT असेल, ST depot असेल, यांनी केलेली सुविधा अस्मरणीय आहे. आणि त्या सर्व सुविधाबद्दल मी प्रत्येक संस्थेचं किंवा त्या प्रत्येक खात्याचं आभार मानतो. धन्यवाद. आळंदी देवस्थान.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हां,
तर बघू शकता बाबा चांगलं बोलले आहेत की इथं प्रशासन परत सगळ्या सुविधा मित्रांनो एकदम चांगल्या प्रकारे दिल्या आहेत इथं. तर आपल्या पिंपरी चिंचवडकडनं आभार मानतोय आपण. असेच वारकरी यायला पाहिजे आळंदीमध्ये, बाहेर देशातून परत पूर्ण भारतातून वारकरी यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या आळंदीचं नाव भारतामध्ये सर्वात मोठं झालं पाहिजे. आहे का नाही बाबा?
नाही, आळंदी हे निवळ भारतात नव्हे ते जगात प्रसिद्ध आहे आणि जगातून सुद्धा पायवारी लोक येत असतात. महिने आपली वार्षिक वारी असते दिंडी सोहळा, त्यात बाहेरच्या देशातले बी लोक असतात. परंतु काय झाले, थोडेसे गर्दी आणि ट्रॅफिकच्या प्रमाणामुळे बाहेरचे परदेशी लोक येऊ शकत नाही, तर त्यासाठी प्रशासनाने भव्य रस्ते आणि पाहिजे तशी सुविधा, मेट्रो अशा सुविधा या आळंदीसाठी दिल्या तर बाहेरचे सुद्धा परदेशातील लोक या ठिकाणी येऊन हा सोहळा पाहू अशी सुविधा करावी ही विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता मित्रांनो, पालख्या संपूर्ण महाराष्ट्रातून येतात आणि कार्तिकी एकादशी निमित्तानं संपूर्ण पालख्या बघू शकता प्रत्येक जिल्ह्यामधनं. तर ही आली हे पाळण्यात अहिल्यानगरमधून ही पालखी आली मित्रांनो. बघू शकता किती मोठी पालखी मित्रांनो, भरपूर लोक आलेत पालखीमध्ये अहिल्यानगरमधून. आणि इथं स्नान चालू आहे नदीच्या काठी, बघू शकतो मी भरपूर स्नान चालू आहे. तर दरवर्षी आपण येत असतो कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं दर्शनाला. आणि ही अहिल्यानगरची पालखी चालली बघू शकता मंदिराच्या दिशेने आणि माऊलीचं दर्शन घेण्यासाठी पालखी चालली आहे मित्रांनो. मुलासाठी सामान खरेदी करण्यासाठी दुकान आहेत मित्रांनो, बघू शकता पाठीमागं संपूर्ण नदीच्या अपोजिट साईडला हे दुकान आहे इथं खेळण्याची. तर तुम्ही खेळणे नेऊ शकता लहान मुलासाठी आणि संपूर्ण स्वस्त भेटतात मित्रांनो. खेळणी पण इथं चांगल्या प्रकारे खेळणी येतं आणि मंदिराच्या समोर पण दुकानं आहेत आणि ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे नदीच्या काठी असे दुकान आहेत मित्रांनो, पूजेचे साहित्य, परत खेळणी, अगरबत्ती, संपूर्ण साहित्य तुम्हाला इथं एकाच ठिकाणी भेटते मित्रांनो. तर जी नदी इंद्रायणी नदी, नदीच्या वरतीच मित्रांनो हे असं एक सभामंडप आहे. सभामंडपामध्ये असे दुकान आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम म्हणजे असं फुल गर्दी मित्रांनो आज यात्रेची आणि गर्दी पण संपूर्ण दुकानावर फुल गर्दी मित्रांनो. मिठाई घेऊ शकता, परत देवाचं साहित्य घेऊ शकता, पूजेचं साहित्य पण घेऊ शकता. बघू शकता किती भाविक आले दर्शनासाठी, दरवर्षी येत असतात मित्रांनो. आपण पण आलो आहे कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने दर्शनासाठी आणि फुल भाविक आले मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रातून आले मित्रांनो दर्शनासाठी. तर तुम्ही बघतच आहात आपल्या व्हिडिओमध्ये किती लोक आहेत मित्रांनो. मित्रांनो हे रोड आहे मंदिरात जाण्यासाठी माऊलीच्या, बघू शकता हे संपूर्ण असा जुना रोड आहे आणि इथून तुम्ही दर्शनाला जाऊ शकता. आणि साईडला अशी नदी मित्रांनो, तर नदीचं स्नान केल्याच्या नंतर डायरेक्ट तुम्ही असं मंदिराच्या दिशेने जाऊ शकता आणि वरती माऊलीच्या मंदिरामध्ये जाऊ शकता मित्रांनो दर्शन घेण्यासाठी. तर आपण तिकडे चालू आहे दर्शन घेण्यासाठी. आणि बघू शकता इथं असे पुस्तके मित्रांनो, परत देवाचे पुस्तके मित्रांनो बघू शकता, ज्ञानेश्वरी आहे, पारायण आहे, परत म्हणजे असे तुकाराम महाराजाचे, ज्ञानेश्वर माऊलीचे असे पुस्तकं भेटत मित्रांनो दुकानामध्ये. तर हे आता वरती आपल्याला दर्शन करण्यासाठी जायचंय माऊलीच्या मंदिरामध्ये. आता इथून रांग लागली मित्रांनो दर्शन घेण्यासाठी. आणि संपूर्ण बघू शकता इथं असे दुकान आहेत साईडला मंदिराच्या समोरच, बांगड्याचे आहेत, परत म्हणजे धागे आहेत हातात बांधण्यासाठी असे दुकान आहेत मित्रांनो छोटे छोटे. आणि हे संपूर्ण वाडा आहे मित्रांनो, बघू शकता माऊलीचा.
इंद्रायणी नदीकडे जाणाऱ्या दिंड्या, ज्या दिंड्या आहेत त्यांनी प्रदक्षिणा मार्गावरती कुठे थांबायचं नाहीये, इंद्रायणी घाटावरती कुठे थांबायचं नाहीये. कोणती दिंडी एका जागी थांबून वाहतुकीस अडथळा करणार नाही लोकांना.
तुकाराम तुकाराम.
तुळसाबाई बोटे, तुळसाबाई बोटे ज्या पारगावच्या आहेत, त्यांनी जिथे कुठे असाल तिथून आळंदी पोलीस स्टेशन येथे संपर्क.
तर मित्रांनो पाठीमागं माऊलीचं मंदिर होतं, तर तुम्हाला दाखवले माऊलीचं मंदिर आणि आपलं दर्शन झालं मित्रांनो माऊलीच्या मंदिराच्या बाहेरून, कारण आतमध्ये एवढी गर्दी होती की भयानक, जाण्यासाठी फुल गर्दी मित्रांनो. तर आपल्याला इथून कामाला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आपण काय जाऊ शकणार नाही. बाहेरून दर्शन घेतलं आहे माऊलीचं. बघू शकता पाठीमागं कशी गर्दी आहे माऊलीच्या मंदिराच्या समोर मित्रांनो, तर बघू शकता तुम्ही. तर आता आपण बाहेर चाललो मित्रांनो, दर्शन झालंय आणि आता आपण तुम्हाला थोडंफार मार्केट दाखवतो आणि मग आळंदीमध्ये कशा प्रकारे मार्केट भरलंय ते पण तुम्हाला दाखवत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तर बघू शकता हे महाप्रसादाचे दुकान आहेत मित्रांनो, इथं महाप्रसाद घेऊ शकता आणि घरी नेऊ शकता. परत कुंकू पण आहे मित्रांनो, इथं चांगल्या क्वालिटीचं कुंकू भेटते मित्रांनो अशा दुकानावर तुम्हाला आळंदीमध्ये. आणि असे मिठाईचे दुकान आहेत मित्रांनो, पेढ्याचे दुकान आहे इथं. तर बघू शकता कंदी पेढा आहे, केशर पेढा आहे, पिस्ता पेढा आहे, धारवाडी पेढा आहे, म्हणजे असे पेढ्याचे संपूर्ण भाव आहेत मित्रांनो. आणि तुम्ही घरी नेऊ शकता महाप्रसाद घेण्यासाठी. आणि हा मेन रोड आहे मित्रांनो आपल्या माऊलीच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी. इथून डायरेक्ट मंदिर दिसते, बघू शकता पुढं आहे समाधी मंदिर मित्रांनो, संजीवन समाधी मंदिर आहे. इथून माऊलीचं समोरच मंदिर तुम्हाला दिसत आहे आणि त्याच्या पुढं असे दुकान आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही संपूर्ण असे दुकान आहेत मित्रांनो महाप्रसादाचे आणि मिठाईचे. परत चांगले मित्रांनो कुंकू पण भेटते तुम्हाला घरी न्यायचं असेल तर, बघू शकता तुम्ही. तर आपण आलोय आळंदीमध्ये दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. पुस्तकं मित्रांनो, तर भक्ती विजय कसार, सिद्धांत बोध कथासार, म्हणजे असे संपूर्ण तुम्हाला पुस्तकं भेटतात. बघू शकता गवळणीचं पण पुस्तक आहे मित्रांनो, गवळणीचं पुस्तक घेऊ शकता. परत सार्थ अमृत मऊ, काकड आरती, म्हणजे असे संपूर्ण तुम्हाला दुकानामध्ये पुस्तकं भेटतात आळंदीमध्ये. आणि देवाचे पुस्तक आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकान आहे छोटे छोटे. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही आळंदीमध्ये येऊ शकता आणि घेऊ शकता. आणि एनी टाईम दुकान आहे मित्रांनो, असे कधी दुकानं जात नाहीत, तुम्ही कधी पण येऊ शकता आळंदीमध्ये आणि हे पुस्तकं घेऊ शकता. मिठाईचे दुकान पण हे कायमस्वरूपी दुकान आहेत, असे काय स्थायी म्हणजे कधीच न जाणारे दुकान आहेत, बघू शकता तुम्ही. आणि भरपूर मित्रांनो आळंदीमध्ये आज गर्दी आहे कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं. तर माळा ज्याला पाहिजे असेल ते ओरिजिनल, तर माळा पण घेऊन जाऊ शकता तुम्ही आळंदीमध्ये. अशा माळा पण भेटतात मित्रांनो ओरिजिनल. तर ह्या तुळशीच्या माळा आहेत मित्रांनो बनवेल, तर बघू शकता हे संपूर्ण अशा माळा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा माळा बनवल्या आहेत. ज्याला कोणाला माळा घ्यायच्या असेल, परत रुद्राक्ष आहेत मित्रांनो, रुद्राक्ष पण घेऊ शकता. आणि परत दिवे पण आहेत मित्रांनो, बघू शकता, ज्याला दिवे लागत असेल घरी लावण्यासाठी ते पण घेऊन जाऊ शकता.
तर बघू शकता मित्रांनो कशी गर्दी मित्रांनो, रोडवर चारा जागा नाही एवढी गर्दी मित्रांनो. माऊलीच्या दर्शनासाठी किती भाविक आले, पूर्ण महाराष्ट्रामधून दर्शनाला आले मित्रांनो आपले वारकरी. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. तर दासवाला धर्मशाळा पण आहे समोर आणि बघू शकता गर्दी आता वाढतच चालली, कारण दिंड्या येत आहे मित्रांनो आणि संपूर्ण महाराष्ट्रात दिंड्या येत असतात मित्रांनो दर्शनासाठी माऊलीच्या. बघू शकता तुम्ही मित्रांनो पाठीमागं दुकान आहेत महाप्रसादाचे आणि संपूर्ण हे असे मोठमोठे लाह्याचे दुकान आहेत मित्रांनो. बघू शकता हे संपूर्ण या एरियामध्ये संपूर्ण तुम्हाला असे महाप्रसादाचे दुकानं दिसतील आणि महाप्रसाद एकदम स्वस्त मित्रांनो, इथं तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता आणि घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. तर आपण आता आळंदीमध्ये दर्शन घेतलं आहे माऊलीचं आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो दर्शन झालं आहे. तुम्ही येऊ शकता आळंदीमध्ये आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकता माऊलीच्या. आणि दुकानं पण भरपूर येतात आणि तेवढेच माणसं पण भरपूर आले मित्रांनो दर्शन घेण्यासाठी. नक्की तुम्ही आळंदीमध्ये या. जय रामकृष्ण हरी माऊली. बघू शकता वेगवेगळे असे दुकानं पण आहेत मित्रांनो, ज्याला काय घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता आणि घरी नेऊ शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी आळंदी दाखवली मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. बघू शकता संपूर्ण तुम्हाला मी आळंदी दाखवत आहे आपल्या आज यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय रामकृष्ण हरी माऊली, जय जय गजानन महाराज की जय मित्रांनो.